डोंबिवली एमआयडीसी कंपनीच्या मालक मालती मेहताला नाशिकमध्ये केली अटक. डोंबिवली येथील एमआयडीसीतील अमुदान स्फोटातील मुख्य आरोपींना नाशिकमधून अटक. काल रात्रीपासून नाशिक क्राइम ब्रांच युनिट एक व ठाणे क्राइम ब्रांच युनिट पोलिसांनी संयुक्त पद्धतीनं केली कारवाई. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेत मुख्य आरोपी महिलेला घेतले ताब्यात. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्फोट झाल्यानंतर मुख्य आरोपी मालती प्रदीप मेहता सायंकाळी नाशिकमध्ये आली. नाशिकमध्ये दाखल होताच नातेवाईकांचा मालती मेहता आश्रय घेतला होता. Bureau report, Tej Marathi news.
घेतलेला आहे, ते आता ठाणे पोलीस सोबत घेऊन जात आहे.
नाशिकमध्ये नेमकं कुठल्या भागात हे होते आरोपी आणि कोणाकडे आले होते अशी काही माहिती आहे?
नाशिकमध्ये त्यांची ना व्हीएनची नातेवाईक आहे त्यांची आणि मेहरधाम परिसर आहे, तिथं त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आम्ही घरातून आणि ते त्यां ठाणे पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे.
जे स्फोट झाल्यानंतर त्या नाशिकला आल्या.
हो, बरोबर आहे. काल काल रात्री संध्याकाळी त्या इथं नाशिकला पोहोचल्या होत्या.
ठीक आहे, आपण बघतोय की या ठिकाणी नाशिक
खरं तर
मी काय जास्त सांगणार नाही त्यांना.
सर, नेमकी काय कारवाई आहे आपल्याकडे, काय
मोबाईल आहे मोबाईल
एक मिनिट.
त्यांना तो असतो इतक्याच.
हॅलो हॅलो
रोल सर.
हा सर, काय नेमकी माहिती आहे?
हा.
डोंबिवली ब्लास्ट मध्ये कोणाला अटक केली, आपण ताब्यात घेतले, नेमकी काय माहिती?
नाही, मानपाडा डोंबिवली येथे जो ब्लास्ट झालेला आहे त्याच्यातील काही आरोपी नाशिकमध्ये आल्याची माहिती ठाणे क्राईम ब्रँचचे पोलीस उपायुक्त श्री पाटील साहेब यांनी नाशिक पोलीस उपायुक्त श्री बच्चाव साहेब यांना कॉन्टॅक्ट केला होता. त्यांनी सी पी साहेबांचे आदेश घेतले होते. त्याप्रमाणे आमची टीम काल रात्रीपासून वर्कआउट करत होती. युनिट एकची सर्व टीम त्यासाठी लावली होती. युनिट आज आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांचा शोध घेतला असता या गुन्ह्यातील प्रमुख जे आहेत मालती प्रदीप मेहता या मिळून आलेले आहेत. ते युनिट चारचे जे कोळी साहेब आहेत त्यांनी त्यांच्यासह आम्ही इथं पोलीस स्टेशनला आणलेले आहेत. त्यांच्या ताब्यात घेऊन ते आज घेऊन जाणार आहेत.
सर, यांच्यावर काय नक्की गुन्हा दाखल?
सर, नेमकं कुठून,
सदोष मनुष्यवध आणि इतर कलमान्वये तिथं गुन्हा दाखल आहे.
अजून कोणी फरार आरोपी आपण शोध घेतो?
नाही, आपल्याकडे जी माहिती मिळाली होती त्या आधारे आपल्याकडे एकच आरोपी इथं मिळालेले आहेत.
ज्यांच्याकडे पळून आले त्यांच्यावर काही कारवाई करणार?
नाही, ते ठाणे पोलिसांचा विषय.
सर, हे यांच्यासोबत कोणी किंवा कोणाकडे आश्रय यांनी घेतला काय?
नाही, नाही, नातेवाईकाकडे आले होते त्या.
म्हणजे त्या स्फोट झाल्यावर आल्या का पहिले आलेल्या होत्या?
नाही, काल रा काल रात्री संध्याकाळी इथं पोहोचलेले आहेत त्या.
चालेल.